नमस्कार मंडळी, तर आज आपण तूप बनवणार आहोत, जे घरच्या घरी मस्तपैकी बनवून तयार होतं. त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. आपण जे रोज दूध घेतो आणि तापवतो, तर तापवल्यानंतर पूर्ण त्याला गार करायचं आणि त्याच्यावर जी साय येते ती आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने काढायची आहे, जशी मी दाखवते तशी. आणि सुरुवातीची जी साय येते तीच आपण कलेक्ट करून ठेवायची आहे एखाद्या भांड्यामध्ये आणि त्याला व्यवस्थित झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि ते भांडं जेव्हा भरतं त्यानंतर आपण तूप करायला घ्यायचं. प्रत्येक वेळची साय काढायची गरज नाही, बाकीच्या वेळच्या साय निघतात त्या तुम्ही खाल्लात तरी चालतं. फर्स्ट टाईम जेव्हा आपण दूध तापवतो त्यावेळची साय जरी कलेक्ट केलात तरी खूप छान तूप असं घरामध्ये तयार होतं. तर हे बघा, मी ह्या भांड्यामध्ये साय कलेक्ट करते, तर ते भांडं भरलं होतं. तर चला आज आपण तूप करूया. तर त्यासाठी जी साय आपण गोळा करून ठेवतो, ज्या दिवशी तूप करायचं असेल त्या दिवशी चमचाभर दही त्याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून 1-2 तासासाठी ते आहे तसं बाहेर ठेवायचं, म्हणजे छान ते तयार होतं. तर इकडे आता मी बाल्कनीत आलेले आहे. तर बघा गुलाबाचे फुलं छान उठलेले आहेत. तर त्याच्या पाठीमागे माझ्या खाऊच्या पानाचा वेल आहे, त्याचं मी एक पान घेतलेलं आहे आणि थोडं अर्धं कट करून मी हळदीचं पान घेणार आहे, कारण आपण तुपामध्ये ह्या दोन गोष्टी वापरणार आहोत. ते बघा मस्त असं फ्रेश दोन्ही पानं मी इथे घेतलेली आहेत. आणि आता ही जी पानं आहेत ती स्वच्छ अशी नळाखाली धुवून घ्यायची, कारण त्याच्यावर धूळ वगैरे बसत असते, आणि व्यवस्थित पुसून घ्यायची, कारण पाणी असल्यामुळे तुपामध्ये जाऊन ते असं उडतं, त्यामुळे व्यवस्थित कोरडी करून घ्यायची त्यांना आणि बाजूला ठेवून द्यायची. तर आता आपण तुपाची प्रोसेस करूया. तर त्यासाठी जे आपण साय साठवली होती ती मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. तर हे सगळं करायच्या आधी आपल्याला 2 तांबे पाणी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि काही बर्फ करत ठेवायचे आहेत ट्रेमध्ये, कारण ते आपल्याला यूज होणार आहेत. एक विस्कर घेतलेला आहे मी आणि ती सगळी जी साय आहे ती एकजीव करायची आहे, व्यवस्थित फेटायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित एकसारखी तयार होते. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण बर्फ करायला ठेवले होते ट्रेमध्ये ते सगळे क्यूब इथे बर्फाचे घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने 2 ते 3 वेळाच मिक्स करायचं आणि एक मोठा मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करायचं आहे. मिक्सरचा जार आहे तो 25% भरेल एवढी साय त्याच्यामध्ये घालायची आणि बाकी पाणी घालायचं. पाणी जेवढं भरपूर तुम्ही घालाल याच्यामध्ये थंड तेवढी साय म्हणजे जे लोणी आहे ते सायपासून छान निघतं. तर मी पाणी याच्यामध्ये घातलं आहे. मी आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. खूप वेळ लागत नाही, एक बॅचमधून लोणी काढण्यासाठी 1 ते 1.5 मिनिट खूप झालं. तर तुम्ही बघू शकता एकसारखं फिरवल्यानंतर किती छान असं लोणी आलेलं आहे. आपल्याला घुसळायची गरज नाही आहे कुठल्याही गोष्टीने किंवा बीटरची वगैरे पण गरज नाही. मिक्सरमध्ये इझिली तयार होतं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मिक्सर हा अवेलेबल असतोच. तर रोज आपण जे दूध घेतो त्यापासून आपल्याला तूप तयार करायला म्हणजे जर 15 दिवसाचा ॲव्हरेज काढला तर मस्त घरामध्ये पुरणारं तूप आपण घरच्या घरी तयार करू शकतो. ते बघा एका बॅचमधून किती लोणी आलेला आहे तुम्ही बघू शकता. अशी मी 4 वेळा मिक्सर लावून घेतलेला आहे आणि लोणी काढलेला आहे. तर बघू शकता व्यवस्थित त्यातलं गाळून गाळून आपल्याला लोणी काढायचं आहे आणि जे पाणी आहे ते बाजूला करून ठेवायचं आहे. ते बघा सगळी जी बॅच आहे ती मी लावून घेतलेली आहे आणि पूर्ण लोण्याचा गोळा केवढा मिळाला आहे तो तुम्ही बघू शकता. ते एका चांगल्या साफ पाण्यामध्ये, ते पण पाणी गारच घ्यायचं, त्याच्यामधून धुवून घ्यायचा, कारण ही साठवलेली साय असते, त्याचा वास थोडा निघून जावा म्हणून आपण चांगल्या पाण्यामधून याला व्यवस्थित असं धुवून घ्यायचं. तर सगळा लोण्याचा गोळा मी एका कढईमध्ये ट्रान्सफर केला ज्याच्यामध्ये आपण तूप कडवणार आहोत त्याच्यामध्ये. तर ती व्यवस्थित स्वच्छ साफ असलेली घ्यायची. त्याच्यामध्ये जर तुम्ही काय फोडणीची भाजी वगैरे केली असाल तर त्याचा वास त्याच्यामध्ये नाही आहे का हे व्यवस्थित चेक करायचं, मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप कडवायला घ्यायचं आहे. आणि जो तुपाचा म्हणजे लोण्याचा गोळा आहे ते धुतलेलं पाणी आहे ते आपण झाडांना वापरायचं, त्याने झाडे छान ग्रो होतात. आणि जे मिक्सरमधलं उरलेलं पाणी आहे त्याचं पनीर तयार होतं, मस्त असं पनीर तयार होतं. पण ते ज्या दिवशी तुम्ही तयार करणार त्याच दिवशी यूज करायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. तर मी जे लोणी धुतलेलं पाणी होतं ते झाडांना घालून आलेले आहे बाल्कनीत. आणि आता आपण तूप तयार करायला घेऊया. तर बघा मी गॅसवरती लोण्याचा गोळा तो व्यवस्थित ठेवलेला आहे. बघा कसा हळूहळू वितळतोय. चमच्याच्या साहाय्याने त्याला असं व्यवस्थित वितळवून घ्यायचं. हलकंसं वितळत आलं की आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे, अगदी चिमूटभर. याने तुपाला छान असं चव येते व्यवस्थित आणि त्याची लाईफ आहे ती वाढायला मदत होते, त्यामुळे आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. एक लवंग टाकायची आहे आणि जे आपण हळदीचं आणि खाऊच्या वेलेचं पान आणलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. याने काय होतं जी तुपाला एक वेगळी स्मेल येते, ज्याच्यामुळे बरेच लोक तूप खायला कंटाळा करतात, तर ती स्मेल येत नाही, एक खव्यासारखी स्मेल येते तुपाला. ही ट्रिक नक्की एकदा यूज करून बघा, तुम्हाला तुपामध्ये फरक जाणवेल. एकदम घरामध्ये तूप नाही तर खवा बनतोय की काय असं वाटतं, एवढी छान स्मेल येते. ते बघा तूप कडवत कडवत आता बराच वेळ झालेला आहे. वरती पांढरं असं फेस धरला होता, ते सुद्धा आता विरघळून आतमध्ये छोटे छोटे क्रिस्टल असे तयार झालेले आहेत. तूप जेव्हा आपण करतो तेव्हा एक टीप लक्षात ठेवायची, गॅस मीडियम टू लो ठेवायचा आणि तुपाला सोडून अजिबात बाजूला जायचं नाही, एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली जे आतमधले जे छोटे छोटे कण असतात ते खाली भांड्याला चिकटतात, निजळतात. तूप तयार व्हायच्या आधीच त्याला असा जळकट स्मेल येतो. त्यामुळे आपल्याला एकसारखं हलवत कडेला लागलेला फेस आहे तो आतमध्ये घेत घेत व्यवस्थित ढवळत आपल्याला तूप तयार करून घ्यायचं आहे. जे पांढरे पांढरे कण होते ते हलके चॉकलेटी दिसायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे तूप कडवून घ्यायचं आहे. त्याच्या पुढेही न्यायचं नाही, नाहीतर ते असं जास्त करपट होतं आणि कच्चं ठेवलं तरी त्याला असे दाणे असे तयार होत नाहीत. आपल्याला दाणेदार टेक्स्चरमधलं तूप एकदम परफेक्ट असं बनवायचं आहे. तर ते यासाठी ही टीप लक्षात ठेवायची. हलका कलर चॉकलेटी आला की गॅस बंद करायचा, हलकंसर ते गार करून घ्यायचं, म्हणजे कोमट, खूप गार करायचं नाही. आणि कोणत्याही एका काचेच्या बरणीमध्ये ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चिनी मातीच्या बरणीत काढलात तरी चालेल, पण काचेच्या बरणीमध्ये फ्रीजच्या बाहेर ते कितीही दिवस, अगदी 6 महिन्याच्या वरसुद्धा व्यवस्थित सेफ राहतं. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप यूजफुल अशी रेसिपी आहे, खूप इझिली बनते आणि साजूक तूप घरच्या घरी तयार होतं. तर आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.